मला नाही येत.
मला येतं.
नाही येत का?
मला येतं ना.
येतं का? रोज धोतर रो रोज नेसावं लागतं का?
हा.
रोज
नाही, कीर्तन असल्यावर.
हा हा.
कीर्तन आणि हरिपाठ.
हा. नाही.
सारीपाट नाही, रविवारचं.
आता
तुम्ही सगळे सहावी सातवीलाच असाल ना?
नाही.
मग
तो एक अकरावीला, एक नववीला, एक सातवीला, एक चौथीला.
नाही, दहावी पर्यंतच आहे.
पाचवी ते दहावी.
दहावीला दोन आहे, अकरावीला एक आहे. चौथी ते दहावी.
मग मग घरी घरी कधी जाता?
पण तू नाही ना संस्थेत
दिवाळी, उन्हाळ्याच्या सुट्टीत.
दिवाळी दिवाळीचं उन्हाळ्यात
डायरेक्ट एकदाच. मग आई वडील भेटाय वगैरे येतात का नाही?
थांब की.
येतात ना? कोणतं गाव तुमचं?
मा गाव मावळ.
हां,
मी मावळमधला.
मावळ. तू?
फुलगाव.
फुलगाव,
आवारी तू कुठला?
नाशिक. नाशिक.
नाशिक.
नाशिक.
बघा किती लांबून आता तुम्ही. मग चांगलं जीव लावून अभ्यास करता का टंगळमंगळ करता?
मी पुण्यामध्ये आहे.
गिरीशची मुलं झालं पाहिजे सापड सापड.
होय. याच्यात कोणाला करमत नाही असं करणं नाही ना?
नाही.
हां, भांडणं वगैरे करता मग कोणाला करमत नाही?
एखादा
भेंड्या.
ए गप्प
ते नाही.
करमत ना?
करमत आहे.
भांडणं वगैरे कोण कोण करतं सगळ्यात जास्त?
आवारी. ए
आवाज या का?
<laughs> बरं करतं.
येगडे.
तो हानी तो डायरेक्ट आणि
काय कलम
हां, अरे भांडणं तुम्ही भांडणं करायला नाही आला इकडे, शिकायला आलात.
दुसरा एक वर्ग आहे अजून. हा.
आणि याला करमत नाही हा, निघून जातो.
शिक.
किती जणांचा आहे सगळा पेट्या? तेरा. या खोलीमध्ये किती जण?
तेरा.
तेरा.
तेरा जण.
पलीकडे.
हा तेरा आहे, भरपूर मोठी खोली नाही का? हे बिछाणं वगैरे ना
हा.
स्वतः धुवा लागतात बघा कपडे. त्याचं काय गेलं रे खाली?
गंध.
दे ना बाबा.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ तेव्हा भांडणं करतायत म्हणायला. होय, भांडणं करतायत. तुमचा व्हिडिओ काढला बरं का, तुमच्या घरी पाठवणार आहे भांडणं करता म्हणून. हे बघ.
नाही, युट्यूबला टाकून द्या.
हां, असं ना.
युट्यूबला.
पहिला ते टाकून द्यायचं.
ही भक्तीवेदांत वारकरी शिक्षण संस्था, या संस्थेमध्ये पन्नास मुलं अशी शिक्षण घेतात.
कसं झालं?
मी काय
हां, संस्थे शिकवलं का?
या संस्थे शिकवलं.
पहिलं कोणत्या संस्थेत होता?
कोळगाव डोळस.
हां,
कोळगाव डोळस.
आनंदगड वारकरी शिक्षण संस्था कोळगाव.
हा, किती किती वर्ष होत तिथं?
एक.
एकच.
ते गाणं.
आता कितीला आहे तू?
चौथी चौथी.
हां, चौथीला आहे. तुलाही बारीक आहे मग अजून.
पाचवीला तरी दुसरा.
येत नाही ना? तुला कोणी शिकवलं?
अरे बाबू, तो नवीन आहे.
तुला कोणी शिकवलं?
तो जुना आहे.
महाराजांनी
महाराजांनी शिकवलं होय.
जगताप महाराजांनी.
त्या संस्थेत फक्त नागमोडीच घालायची बाळा. चला बाळा.
हां.
पोरं जेवढं त्या संस्थेत नागमोडी धोतर घालते सगळी पोरं.
असं ना, काय काय रेडीमेड घेतं, ज्याला नेसता नाही ते रेडीमेड घेतात धोतरं.
नाही नाही, कोण नाही.